नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे आता नाशिकमधील मेळा बस स्थानक. तर तुम्हाला मी याचं बाहेरची साईड दाखवतो आधी मित्रांनो. बघा, इथे अशा गाड्या लागलेल्या आहे, फुग्यावाले बबुल. खूप आधुनिक पद्धतीचं हे बस स्थानक आहे मित्रांनो. नाशिकमध्ये ठक्कर बाजारनंतर दुसरं बस स्थानक हे मेळा बस स्थानक बांधलं गेलं आहे. तर याचं दृश्य मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, असं आहे हे. इकडच्या साईडला ठक्कर बाजार आहे, ठक्कर बाजार बस स्थानक, आणि हे मेळा बस स्थानक. हे पण खूप मोठं बस स्थानक आहे मित्रांनो. अशा पद्धतीचं आहे हे. तर बघा, आता चला मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो. जवळजवळ 8 ते 10 प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो याचे. यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रिक गाड्यांचे जे चार्जिंग पॉईंट म्हणजे बसचेच ते इथं लावण्यात आलेले आहे. इकडं बाथरूमची सुविधा आहे. इकडे हे शॉपिंग मॉल आहे छोटे छोटे. इकडं तिकीट काउंटर आहे. आणि बघा, हे कसं एकदम व्यवस्थित कुंड्या वगैरे सगळं म्हणजे व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. बांधकाम वगैरे एकदम व्यवस्थित आहे. बघा इकडे पण अशा पद्धतीचं कामकाज चालू आहे इकडं आतमधलं. इकडे पण पुन्हा बाथरूम.